नमस्कार मित्रांनो, आज 17 ऑगस्ट शनिवार. आज दुपारनंतर विदर्भ, मराठवाडा आणि कोकण यामधील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर प्रामुख्याने आज दुपारनंतर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून मध्य Maharashtra तील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि जळगाव या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून उद्यापासून पुन्हा पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याची माहिती हवामान खात्याने कळवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.